नितेश राणे, मुसलमानांना फक्त जिहादी जिहादी म्हणू नको. अतिप्रमाणात जिहादी हे शब्द वापरू नको. हा जिहादीचा अर्थ तुला कळत नाही, विनाकारण ते शब्द उच्चारू नको. तुला गोडीच सांगतोय. आज मुंबईमध्ये लाखोनी पब्लिक आहे. तू विनाकारण मुस्लिम समुदायाला डिवचण्याचं काम करतोय. तुला आणि तुझ्या मागं जे असणारी जी शक्ती आहे ना, तुझ्या मागं जे असणारे नेते आहेत, यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी आम्ही मुंबईमध्ये दाखल झालेलो आहे, लक्षात ठेवू. आणि जिहादी मुसलमानांना शब्द वापरू नको. जिहादी याचा अर्थ फार वेगळा होतो. हा सत्तेमध्ये असणारे राज्यकारभारी यांना मी विनंती करतो की नितेश राणे याला कुठंतरी तुम्ही आवरा. काय आहे, वारंवार मुस्लिम समुदायाच्या धर्माबद्दल, मुस्लिम समुदायाच्या प्रेक्षितांबद्दल असे अनुद्गार तो काढत असेल तर त्याला त्याची योग्य जागा योग्य ठिकाणी दाखवण्यात येईल. कारण काय आहे, तुम्ही ना पाळत सर्व धर्म समभाव, पण आम्ही पाळतो, कारण आम्हाला आमचा धर्म शिकवतो. त्याच्यामुळं काय माहिती आहे का, भारतामध्ये एकोपा शांतता अबाधित राहावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.